नमस्कार, मी सुनील दत्तात्रय घोडविंदे कवडासकर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो माझा महाराष्ट्र या चॅनेलमध्ये. आणि आज आपण जाणून घेणार आहोत शहापूर तालुक्यातील सरलांबे गावातील पुरातन आणि ऐतिहासिक मंदिराचा इतिहास आणि त्या मंदिराची इत्यंभूत माहिती आणि त्या मंदिरावरचं कोरीव काम आपण पाहणार आहोत. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की शहापूर तालुक्यातील कुंदे गावातील ऐतिहासिक पुरातन मंदिर आणि ह्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपण आणखी एक पुरातन आणि ऐतिहासिक मंदिराची माहिती जाणून घेणार आहोत. आपण आता उभे आहोत तो सरलांबे ते शहापूर या मार्गावर. समोर पाहतो आपण अत्यंत प्रसन्न अशी निसर्गरम्य ही वाट आहे आणि आता आपण अगदी 5 मिनिटांमध्ये तिथे पोहोचणार आहोत. चला तर मग आपण पुढील प्रवासात येथून सुरुवात करूया. आपण आता सरलांबे गावामध्ये प्रवेश केलेला आहे आणि गावामध्ये प्रवेश करत असतानाच आपण पाहू शकतो पाठीमागे प्रभू श्री रामांचं सुंदर भव्य दिव्य रेखीव असं मंदिर या ग्रामस्थांनी सुमारे 50 वर्षापूर्वी बांधलेलं आहे. आणि आपण पाहू शकतो या मंदिराच्या आतमध्ये सुद्धा नामाचं कीर्तन चालू आहे, भजनाचा गजर चालू आहे आणि बरीचशी वारकरी मंडळी इथे उभी आहेत. ते सुद्धा तेथे हरिनाम करत होते. आपण त्यांना सुद्धा इथे 2 मिनिटाकरता आमंत्रित केलेलं आहे. अशा प्रकारचं चांगलं वातावरण या सरलांबे गावामध्ये आहे. म्हणजे प्राचीन वारसा ते आत्ता आधुनिक युगामध्ये हा अध्यात्माचा वारसा नक्कीच त्यांनी जपलेला आहे. तर आपण आता पुढे जाऊन या प्राचीन मंदिराविषयी माहिती घेऊया. फायनली आपण वाट काढत काढत सरलांबे गावातील ऐतिहासिक पुरातन काळी म्हणजे पांडवकालीन शिवमंदिराजवळ आपण पोहोचलेलो आहोत. आणि या गावातले ग्रामस्थ हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज हे आपल्याला इथपर्यंत घेऊन आलेले आहेत. तर आपण आता मंदिर पाहण्यास सुरुवात करू. चला. प्रवेश करण्यापूर्वी मंदिराच्या बाहेर काही पुरातन शिलालेख, काही दगडावर कोरलेल्या लेण्या पडलेल्या आहेत, त्यावरचा इतिहास आपण समजून घेऊया. हे जे शिल्प दगडामध्ये कोरलेले इकडे आपल्याला पडलेले दिसतंय. आपण येथे पाहू शकतो की यावर शंकराची पिंडी दिसते आणि शंकराच्या पिंडीवर हा दुग्धाभिषेक घालतानाचं हे शिल्प कोरलेलं आहे. यावरून या गोष्टीची प्रचिती येते की हे मंदिर अतिशय पुरातन प्राचीन पांडवकालीन मंदिरांमध्ये ज्या प्रकारची शिल्प आढळतात, ज्या प्रकारच्या लेण्यांमधून आशय आढळतात, तेच अगदी आशय, तोच अगदी अर्थ या लेण्यामधून आपल्याला प्रकट होताना दिसतो. आणि आपण आणखी एक शिल्प पाहू शकतोय की ह्या दगडी शिल्पाला चारही बाजूनी कोरीव काम करून त्यामध्ये मूर्त्या कोरलेल्या दिसतात. आपण पाहू शकतो या शिल्पाच्या चारही बाजूस अनेक देवदेवतांच्या मूर्त्या कोरलेल्या दिसून येतात. ऊन, वारा, पाऊस याचा मारा होऊन हजारो वर्षानंतर याची झीज झालेली आपल्याला पाहावयास मिळते. आपण आणखी पुढे बघू शकतो, आणखी काही शिलालेख इकडे आपल्याला कोरीव दगडी शिल्प आपल्याला इथे पाहावयास मिळतात. ज्याप्रमाणे इतिहासामध्ये या मंदिराची नोंद आहे त्याप्रमाणे आपण पाहू शकतो हे मंदिर खूप असे भव्य दिव्य बांधले गेले होते. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपण पाहू शकतो की या मंदिराचा हा दगडी चौथरा आणि याच्या ह्या दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आपण पाहू शकतो. गेल्या अनेक वर्षामध्ये मंदिराची खूप मोठ्या प्रमाणात पडझड झाली असली तरी मंदिरासाठी वापरण्यात आलेले कोरीव दगड अजूनपर्यंत त्या स्थितीमध्ये इथे आपल्याला पडलेले दिसून येतात. आपण पुढे येऊ. आपण पाहू शकतो हा मंदिराचा खालचा चौथरा सुद्धा अत्यंत कठीण दगडापासून बनवून ठेवलेला दिसतो आणि या मंदिरासभोवतालच्या या भिंती आणि हे दगड आपण या ठिकाणी पाहू शकतो. या अशा पद्धतीने इथे आपल्याला एक खळगे दिसत. अशा पद्धतीने इंटरलॉक सिस्टीमनी हे दगड एकामेकामध्ये अडकवून त्याची भिंत रचण्यात आली होती. आपण इकडे पाहू शकतो हे मोठमोठे दगडी स्तंभ इथे आपल्याला पडलेले दिसतात. आणि पुन्हा इथे तेच शिल्प आपण पाहू शकतो की भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक होतोय. हे ते शिल्प त्यातून आपल्याला ती प्रचिती येते. आणि हा पाहू शकतो आपण हे भला मोठा दगडी खांब, हे अवशेष या ठिकाणी मंदिराचे पडलेले दिसतात. आपण आता पाहू शकतो हा मंदिराचा गाभारा होता, परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये पडझड होऊन गाभारा अत्यंत मोडकळी स्थितीस आपल्याला दिसून येतो. अगदी जी मंदिरं आपल्याला उंधे तसेच कल्याण तालुक्यातील अंबरनाथ या ठिकाणी दिसून येतात, अगदी त्याच पद्धतीने या मंदिराची रचना झालेली आपणास दिसून येते. खूप असे दगडी शिल्प, दगडी लेण्या, कोरीव काम केलेले असंख्य दगड या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. आपण या ठिकाणी पाहू शकतो, इथे आपल्याला एक दगडी दिवा दिसतो, त्यासोबत अन्य देवदेवतांच्या मूर्ती अशा प्रकारे दगडामध्ये कोरून ठेवलेल्या या ठिकाणी पाहू शकतो. आणि हा दगड जो आपल्याला पाहावयास मिळतो की अशा या दोन्ही बाजूला खळगे होते आणि अशा प्रकारचे दगड इंटरलॉक सिस्टीमनी एकावर एक रचून या मंदिराच्या भिंती उभारल्या गेल्या होत्या. परंतु काळाच्या ओघात खूपच पडझड झालेली दिसते. त्याशिवाय मुघल आक्रमणं, त्यांनी तोफा लावून ही उद्ध्वस्त केलेली मंदिरं, परंतु ही मंदिरं म्हणजे आपल्या प्राचीन वारशाची साक्ष देतात. आणि या सरलांबे गावाला प्राचीन असा वारसा आहे आणि त्याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे मंदिर. ही मंदिरं अशी काही एका दिवसामध्ये तयार होत नव्हती. अनेक महिने, अनेक वर्ष या मंदिराचे काम चालू असे आणि त्यातून ही भव्य दिव्य मंदिरं घडवली गेली, उभारली गेली. खरं म्हणजे अत्यंत मन विशद होतं आहे, दुःख होतं आहे की आपला हा असा प्राचीन कलेचा वारसा अशा पद्धतीने अडगळीला जातोय आणि अशा प्रकारे अस्ताव्यस्त पडलेला पाहून आपण या ठिकाणी आलो पाहिजे, आपल्या प्राचीन वारशांची माहिती करून घेतली पाहिजे. आपल्याला हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे. अशाच प्रकारची अनेक मंदिरं आपल्या ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी आढळतात, परंतु त्याकडे पुरातत्व खात्याचं सुद्धा अगदी दुर्लक्ष झाल्यामुळे ह्या मंदिरांची काळाच्या ओघात अशी बेचिराख झालेली ही अवस्था आपण पाहू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला काय वाटलं ते आपण नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तो माझ्यासाठीचा अभिप्राय असेल. या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी सुनील घोडविंदे आपली तुर्तास रजा घेतो. धन्यवाद.